अथर्व सुनील नवाळे, मी कोकणातला. तर अं, माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे अथर्व. तर नक्कीच माझ्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब मात्र जरूर करा. माझ्या बाबांनी बघू शकता खेकडे आणलेले आहेत एकदम दहीहंडीच. डाकू वागू डाकू वागू डाकू वागू डाकू वागू.
आता काय रस्सा करायचा?
हा रस्सा तर हे बघा, एकदम झणझणीत जिवंत आहेत हा.
ते आहे.
ती सोळा अठरा तरी असतील एक. आता स्टार्ट झालेली आहे सुरुवातीला, रस्साला सुरुवात झालेली आहे. आता बघू शकता, इथं पाय सोडायचे फक्त आता हळू.
अ, सुरी आण सुरी.
यांना बघू शकता हे सुटले
थांब थांब थांब.
हे सुटले सुटले सुटले. आम्ही काय एकाला पकडतो. आणि बघू शकता इथे काहीतरी
हो, टपात टपात घे, टपात घे, नाही पळतील सगळे इकडे तिकडे.
गोंधळ झालेली आहे. गोंधळ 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 गोंधळ. हा थांबा थांबा, ती घ्या तुम्ही, घ्या ती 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 घ्या. हा ती सोड. हा पळाली बघा, एक पळाली. बघू शकता मित्रांनो, एक मोठ्या साईजची आहे एकदम चिंबोरे. बघा कसली आहे एकदम. थांबा, हिला पकडतो, हिला पकडतो. मित्रांनो ही बघू शकता खूप मोठी आहे. ही माझ्या हातातून जाणारच नाही. थांबा थांबा, मला येतो पकडायला. बघा बघू शकता मित्रांनो, आप्पांचा विषय हार्ड आहे. जिवंत जिवंत आहे, बघू शकता. अयो अप्पांच्या घरात नाही अप्पांचा विचार कोणी नजर चुपारे अप्पांचा विषय. तर मित्रांनो कुठल्या एकदम झाल्यात एकदम झणझणीत ठेंगे बघा.
साफ करून झाल्या. आता त्याचा रस्सा बनणार.
बघू शकता.
तुम्ही
जरा नाश्ता विष्टा करून घेतो, जर एवढीशी थोडीशी जागा पुरेल की मग खाऊन घेतो. आता आई करते आहे, रस्सा बनवते आहे, तेव्हा इथं जरी जागा ठेवली तिथे खातो. बघू शकता नाश्त्याला समोसा आलेला आहे मस्त, खाऊन घेतो जरासा. नाहीतर दोन दोन समोसे खातो. पण रात्री रस्सा आणि आहे ना खेकडा, म्हणून जराशी जागा ठेवून देतो. आता ते सुरुवात झालेली आहे, बघू शकतो मित्रांनो, सुरुवात झालेली आहे खेकड्यांना. आई बनवते खेकडी, तर आता खेकड्या खाताना भेटूया. आता रस्सा झालेला आहे, तर चला आपण जेवायला बसूया. तर नक्कीच हा रस्सा कसा झालाय तो मी आता दाखवतो. तर एकदम झणझणीत झाला असेल, पण तुम्हाला परत एकदा सांग दाखवतो. तर ही व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. नक्कीच ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. मित्रांनो, खेकड्यांचा एकदम झणझणीत रस्सा झालेला आहे. तर आता बाबा आणि आम्ही खायला बसलेलो आहे. तर चला तुम्ही पण या खायला.
बघा मित्रांनो, एकदम मस्त झणझणीत रस्सा झालेलो आहे खेकड्यांचं. आणि अथर्वच्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे अथर्व. याच्या चॅनलवरती तुम्हाला असेच चांगले व्हिडिओ बघायला भेटतील. शाळेचे त्याच्या जे गाणी वगैरे आहेत किंवा तो स्वतः पण गाणी वगैरे बोलतो, ते पण व्हिडिओ तुम्हाला या याच्या चॅनलवरून बघायला भेटतील.